नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता मुक्ता ही किचनमध्ये काम करत असते, तेवढ्या सागरचा कॉल येतो. सागर बोलतो की काय बायको, काय चाललंय मग? त्यावर मुक्ता बोलते की अहो काय चालणार आहे माझं, किचनमध्ये कामे करते मी, दूध गरम करायला ठेवलंय, भाजी चिरायची आहे, दही लावायचं आहे, असं आता जी कामे करायची असतात ती मुक्ता ह्या सागरला सांगते. त्यावर आता सागर बोलतो की तुम्ही नेहमी कामामध्येच असता हो, एक काम करा, ती भाजी फ्रीजमध्ये ठेवा आणि दुधाचा गॅस बंद करा, असं आता सागर या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता बोलते की मग मी करू काय? आत्ताच्या आत्ता तुम्ही मूव्हीज टॉकीजला या, मी तिकिटे काढलेली आहेत दोघांचे, त्यामुळे आपण दोघेजण मूव्हीज बघूयात, असं पण सागर जेव्हा मुक्ताला बोलतो तर मुक्ता बोलते की अहो असं कुठे असतं का, तुम्ही मला सांगितलं पण नाही आणि काय नाही, आणि आयते वेळेस बोलता की इकडे या, अहो कामे पडली आहेत, ही कामे कोण करणार, असं पण मुक्ता या सागरला सांगते. हो असं मूवी बघायचं म्हटलं की 3-4 तास जातील, नुसतं कॉफी प्यायला असतो तर गेलो असतो आपण, असं सर्व काही मुक्ता या सागरशी जेव्हा बोलत असते तेव्हा सावनी ही जवळ बसून सर्व काही या मुक्ताचं फोनवरील बोलणं गुपचूप ऐकत असते. त्यानंतर आता इकडे सागर बोलतो की अहो असं कसं, मी जर तुम्हाला बोललो असतो ना की कॉफी प्यायला बाहेर जाऊयात तर तुम्ही मला बोलले असते की आपण घरीच पिऊयात, मी छान कॉफी बनवते, मग नेमकं वागावं कसं तुमच्यासमोर, माझे हे 2 तिकिटे वाया जातील, तुम्ही काही करा परंतु इकडे या, असं पण आता हा सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर इकडे आता मुक्ता बोलते की अहो असं काय करता, नाही जाणार तुमचे तिकीटं वाया, लकी आणि मीर दोघेही सिंगल आहेत, ते नक्कीच मूवीज बघायला जातील, तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्यांना तिकडे बोलावून घ्या, असं पण इकडे मुक्ताही सागरला फोनवर बोलते. त्यानंतर इकडे हा सागर बोलतो की इथून पुढे मी तुमच्याबरोबर कुठलाच प्लॅन करणार नाही आहे, असं हा सागर ह्या मुक्ताला बोलतो आणि फोन ठेवून देतो. इकडे आता सावनी जवळच मोबाईलमध्ये बघत असते. त्यानंतर आता मुक्ता बोलते की सॉरी सागर, आज इथे थांबणं मला खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे मी तुम्हाला नकार दिला, बाकी काही कारण नाही आहे, असं पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. तर समोर सावनी या मुक्ताला दिसते. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता पुन्हा सागरला कॉल करते आणि बोलते की अहो प्लीज सागर असं अपसेट होऊ नका, मी लगेच आत्ताच्या आत्ता निघते, मी चेंज पण करत नाही, लगेच निघते, असं म्हणत आता मुक्ताही आपल्या रूममध्ये जाऊ लागते. मुक्ता ही रूममध्ये जाऊन आपली पर्स घेते आणि लगेच रूमच्या बाहेर पडते. इकडे सावनी हे सर्व काही बघते. आता सावनीला तर खूप आनंद होतो, कारण सावनीला तर मुक्ताच्या रूममध्ये जाऊन पेनड्राईव्हची चोरी करायची असते. आता मुक्ता तिथून गेल्यानंतर सावनी पटकन या मुक्ताच्या रूममध्ये येते. त्यानंतर इकडे सावनी रूममध्ये पडल्यानंतर एक प्लॅनिंग करते, आता हा दरवाजा आपण लॉक करायचा नाही, थोडासा उघडाच ठेवून आपण हे सर्व काही आपलं काम करून टाकायचं, असं सावनी आपल्या मनाशी बोलते आणि तो दरवाजा थोडासा उघडा ठेवते आणि ड्रॉवरमध्ये जी काही मुक्ताने चावी ठेवलेली असते ती चावी घेऊन पटकन कपाटाजवळ जाते, कपाट उघडते. आता मुक्ता तर काही बाहेर गेलेली नसते, मुक्ता तिथून हळूच सर्व काही बघत असते. इकडे तर सावनीचं कपाटाचं दार उघडून त्या कपाटामधून ह्या मुक्ताने जिथे पेनड्राईव्ह ठेवलेला असतो तो पेनड्राईव्ह आता ही सावनी बाहेर काढते. मुक्ता ही हळूच सर्व काही बघत असते.
ज्या काही फ्लॉवर पॉटमध्ये मुक्ताने ते पेनड्राईव्ह ठेवलेलं असतं ते पेनड्राईव्ह ही सावनी खूप काढण्याचा प्रयत्न करत असते. आता मुक्ता आपल्या मनाशी बोलते की माझा जो काही प्लॅनिंग होता तो खरा ठरला. जिच्यावर मी विश्वास ठेवला होता तिने पुन्हा माझा विश्वासघात केला, असं पण मुक्ता ही सावनीकडे बघत आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता सावनी इकडे त्या फ्लॉवर पॉटमधून जो काही पेनड्राईव्ह बाहेर काढत असते त्याचवेळेस मुक्ता आता त्या सावनीसमोर जाऊन उभी राहते आणि तिच्या एक सणकण जोरात कानाखाली लावते आणि बोलते की आत्तापर्यंत मी जेवढी जेवढी चांगली कामे करत गेली ना, परंतु ती कामे नेमकं वाईटच का होत चालली याचं कारण मला अजूनही मिळालं नव्हतं, ते आज मिळालं, असं पण मुक्ता ह्या सावनीकडे बघत बोलते. सावनी आपल्या गालाला हात लावत तिथे जवळ उभी असते. जेव्हा जेव्हा माझ्या नाकातोंडाशी घास आला आणि तेव्हा सर्व जो काही हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा सर्व काही राग मी माझ्या कुटुंबावर काढला, माझ्यावर काढला, परंतु कारणीभूत फक्त तूच एकटी होती, असं पण इकडे ही मुक्ता आता या सावनीला बोलत असते. तुला घरात घ्यायला कुणी तयार नव्हतं, परंतु मी तुला एक संधी दिली आणि तुला घरात घेतलं. हे करण्यासाठी घरात घेतलं का तुला, असं पण ही भडकलेली मुक्ता या सावनीला खूप काही बोलत असते. अगं तू कोळशासारखी काळीच आहे, तुला किती जरी उगाळलं ना तरी तू काळाच कलर दाखवते. तू अगदी विषारी सापासारखी आहे. तुला किती जरी दूध पाजलं ना तरी तू ते विषच ओकणार, परंतु आता तुझं मी हे विष माझ्या घरच्यांच्या अंगात कधीच भिनू देणार नाही, हे लक्षात ठेव, असं पण आता इकडे मुक्ता या सावनीला बोलते आणि विचारते की सांग, तू त्या अभिषेकला मदत का करत होतीस, तू इथे मुळात त्याला कशासाठी बोलावलं होतंस? मुक्ताचा जो काही आरडाओरडा सुरू असतो आता मुक्ताच्या रूममध्ये सर्वजण धावत पळत येतात. इंद्रा कोळी येते, कोमल येते, सागर, सर्व स्वाती येतात आणि या मुक्ताला विचारतात की काय चाललंय. तर मुक्ता बोलते की मम्मी, मी तुम्हाला काय बोलले होते की अभिषेक हा फ्रॉड आहे आणि त्याला साथ देणारी ही आपली सावनी आहे, असं मुक्ता ह्या आता सर्वांना सांगत असते. सर्वजण या सावनीकडे बघत राहतात. सावनीचा हात तर त्या फ्लॉवर पॉटमध्येच असतो. त्यानंतर इकडे मुक्ताही सर्वांना सांगते की तुम्हाला माहीत आहे का त्या अभिषेकला कोण सपोर्ट करतंय, तर ही सावनी. तर इकडे ही इंद्रा कोळी बोलते की काय सावनी, तर इंद्रा कोळीला आता मुक्ता बोलते की हो सावनीच. त्यावेळेस आता सर्वजण या आपल्या सावनीकडेच बघत राहतात. त्यावर आता इकडे इंद्रा कोळी मुक्तावरच भडकतात. इंद्रा कोळी मुक्ताला बोलतात की काहीतरी गैरसमज होतो, अगं हिचा आणि त्या अभिषेकचा संबंध काय, असं पण इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात. अहो अभिषेक हा आपल्या कोमलला फसवतोय, हे सर्व माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, असं पण इकडे ही मुक्ता आता सर्वांना सांगते. अहो ज्या पेनड्राईव्हमध्ये मी रेकॉर्डिंग केलं होतं ना, ते रेकॉर्डिंगचं चिप मी ह्या फ्लॉवर पॉट्समध्ये ठेवलं होतं आणि त्यावेळेस लकी व मीरला मी हे सर्व सत्य सांगितलं होतं. त्यावेळेस सावनी सर्व बाहेरून ऐकत होती आणि अगदी तसंच झालं. सावनीने ते सर्व काही बोलणं ऐकलं आणि लगेच ह्या फ्लॉवर पॉटमध्ये ती चिप बघायला आली आणि मी हिला डायरेक्टली रंगेहात पकडलं, असं पण आता इकडे सागरला सर्वांना सांगते. आणि बघा यामध्ये तिचा हात पण अडकलाय, अजून कुठला मोठा पुरावा लागतो तुम्हाला, असे पण मुक्ताही सर्वांना सांगते. अहो ही फक्त इथे अभिषेकला वाचवायला आली होती, हिचा संबंध काय अभिषेकला वाचवायचा? हे सागर तुम्ही सर्व काही प्रश्न हिला विचारा आत्ताच्या आत्ता, असे पण मुक्ता आता सावनीसमोर बोलत असते. सर्वजण सावनीकडे खूप रागाने बघत राहतात.
कोमल लगेच आपल्या मुक्ताला मिठी मारते. इकडे आता इंद्रा कोळी ह्या सावनीवर धावून जातात आणि बोलतात की सांग सावनी पटकन, मुक्ता बोलते ते सर्व बरोबर आहेस का? स्वातीसुद्धा या सावनीला चांगलंच धमकावते. आता तर ही सावनी खूप घाबरते. सागरसुद्धा ह्या सावनीवर खूप भडकतो. सागर ह्या सावनीला बोलतो की हे जर खरं असेल ना तर तुला मी एक सेकंदसुद्धा ह्या घरात ठेवणार नाही, बोल पटकन सावनी, असं पण आता सागर या सावनीला विचारतो. तर सावनी तर आता चांगलीच टेन्शनमध्ये आलेली असते. सावनीचा चेहरा चांगलाच बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इंद्रा कोळी ह्या सावनीचा हात धरतात आणि तिला घराबाहेर काढून देतात. मुक्ता दरवाजा उघडते. त्यानंतर आता इंद्रा कोळी बोलतात की इथून पुढे अजिबात तुला घरात पाऊल ठेवायला सुद्धा चान्स राहिलेला नाहीये. आणि मग आम्ही त्या अभिषेककडे बघतो. आता इकडे सावनीला तर घराबाहेर काढलेलं असतं. सावनीचा हातसुद्धा त्या फ्लॉवर पॉटमध्ये तसाच गुंतलेला असतो. इकडे हे सर्व काही सावनीला बघून खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो हे सर्व या सावनीला पडलेलं भयंकर स्वप्न असतं. परंतु इकडे सावनी तर रूममध्ये असते. सावनी त्या चिपमधून खूप काही हात बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ह्या सावनीचा काही हात बाहेर निघत नसतो. सावनी खूप टेन्शनमध्ये येते. सावनी बोलते की मला जर अशा परिस्थितीत मुक्ताने रंगेहात पकडलं तर काय करणार, काय करू मी, असं आपले सावनी मनाशी बोलत असते. आणि खरोखर मुक्ता तर आता बाहेरून बघतच असते. आता बाहेरून मुक्ता तर बघते, त्यावेळेस आता इकडे ही सावनी आता समोर असणाऱ्या तेलाच्या बॉटलकडे बघते आणि बोलते की यामुळे तर माझा हात नक्कीच निघू शकतो. आता पटकन ही सावनी खूप काही त्या हातावर तेल टाकते आणि तो हात बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता मुक्ता आपल्या मनाशी बोलते की माझा जो काही प्लॅन होता तो तर अगदी सक्सेस झाला आहे. मला माहीत होतं की सावनीच हे सर्व काही करते. त्यानंतर इकडे आता ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते की अगं सावनी, रेकॉर्डिंग वगैरे काही नव्हतं, परंतु फक्त अभिषेक आणि तू एक टीम आहे हे मात्र माझ्यासमोर यातून नक्कीच आलंय, असं पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. इकडे सावनीने आपल्या हातावर तेल टाकल्यामुळे सावनीचा हात पटकन बाहेर निघतो. त्यानंतर सावनी तर खूपच खुश होते. त्यानंतर सावनी आता त्या फ्लॉवर पॉटमधून ती चिप बाहेर काढून घेते आणि पटकन कपाटामध्ये तो फ्लॉवर पॉट ठेवून देते. इकडे ही मुक्ता सर्व काही बघत असते. त्यानंतर सावनी रूममधून बाहेर पडणार तेवढ्यात मुक्ता तिथे येते. मुक्ता लगेच सावनीला बोलते की सावनी तुम्ही काय करता इथे? तर सावनी खूप घाबरते. तुमच्या अंगाला तेलाचा वास येतो का, असं पण आता मुक्ता या सावनीला विचारते. त्यानंतर सावनी या मुक्ताला सांगते की माझ्या रूममधील तेलाची बॉटली संपली होती, त्यामुळे ती बॉटल घ्यायलाच मी इथे आले होते, बाकी काही नाही, असं पण सावनी या मुक्ताला सांगते. हो, माझं थोडं काहीतरी राहिलं होतं म्हणून मी पुन्हा रिटर्न आले आणि वाटलं की नको आपण घरी नसलो तर वाईट व्हायला, म्हणून मी पटकन घरी आले. थोडंसं घरामध्ये पण लक्ष ठेवायला पाहिजे ना, नकळत खूप काही गोष्टी घडून जातात, असे पण ही मुक्ता या सावनीला बोलते. त्यानंतर आता इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते की तुला काय बडबड करायची तेवढी करून घे, मला जे काही करायचं होतं ते मी करून घेतलेलं आहे. आता तू पुरावा पुरावा किती जरी शोधत बसलीस ना तरी तुझ्या हाती काहीच लागणार नाही, असं सावनी ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे ही मुक्ता आता एक तेलाची बॉटल ह्या सावनीला देते आणि बोलते की तुम्हाला ही बॉटल हवी होती ना, तर घ्या ही बॉटल, असं पण इकडे ही मुक्ता सावनीला बोलते आणि ती बॉटल सावनीला देते. आता सावनी ती बॉटल घेऊन थोडीशी पुढे जाऊ लागते, तर मुक्ता पुन्हा सावनीला थांबवते. मुक्ता बोलते की मला थोडीशी किचनमध्ये मदत हवी होती, येता का, असं पण ही मुक्ता सावनीला विचारते. तर सावनी बोलते की ठीक आहे, येते मी. आता मुक्ता व सावनी दोघी किचनमध्ये जातात. त्यानंतर इकडे आता मुक्ता ह्या सावनीला घेऊन किचनमध्ये येते आणि जे काही या इंद्रा कोळीला झणझणीत पॉम्पलेट खायचं असतं ते बनवण्यासाठी सांगते. तर इकडे आता एक खलबत्ता ही मुक्ता या सावनीला देते. तर सावनी बोलते की मिक्सर नाही का आपल्याला, हे कशाला दिलंय? त्यानंतर मुक्ता बोलते की बिघडलंय मिक्सर आपलं, म्हणून मी तुम्हाला हे खलबत्ता दिलाय, परंतु ह्या खलबत्त्यामध्ये केलेलं मम्मींना जास्त आवडतं ना, त्यामुळे मी तुम्हाला हे दिलंय, बाकी काही नाही. असं पण हे पाम्पलेट आता आपल्याला बनवायचं आहे, असं पण आता मुक्ता या सावनीला सांगते. त्यानंतर इकडे आता ही सावनी खूपच टेन्शनमध्ये येते. सावनी बोलते की तुलाच कुटते मी ह्या खलबत्त्यात चांगलं, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर सावनी विचार करताना मुक्ताला दिसते. मुक्ता बोलते की पटकन वेळेत करा, नाहीतर त्या ओरडतील. आता इकडे सावनीचं काम सुरू होतं, मुक्ता सर्व काही बघत असते. त्यानंतर इकडे आता मुक्ता या सावनीकडे बघते आणि आपल्या मनाशी बोलते की तुझे हे वाईट जे उद्योग चालू आहेत ना, त्याचीच आता चटणी बनणार आहे. बघ तुझी काय अवस्था करून ठेवते मी. शेवटी पण मी पण इंद्रा कोळींची सून आहे. ह्यावेळी तू माझ्याशी पंगा घेतलाय, लक्षात असू दे चांगला. हे असं मुक्ता आपल्या मनाशी बोलते आणि या सावनीकडे बघत राहते. नाही तुझ्या प्रत्येक नाटकाचा पडदा मी सर्वांसमोर आणला तर नावाची मुक्ता कोळी नाही, असं पण इकडे मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर हा ऑफिसमधून येतो, मुक्ता ही रूममध्ये असते. तर आता सागर हा ऑफिसमधून आल्यावर समोर खुर्चीवर बसतो. इकडे ही मुक्ता सागरजवळ जाते आणि बोलते की काय व दमलात का? तर सागर बोलतो की नाही ग, दमलो नाही मी. तर इकडे आता ही मुक्ता बोलते की थोडंसं पाणी आणू का, तुमच्या डोक्यावर थंडगार पाणी टाकते म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, असं पण मुक्ता या सागरला बोलते. तर सागर आता मुक्ताकडे बघतो. त्यानंतर आता मुक्ता लगेच सागरसमोर खुर्चीवर बसते आणि बोलते की काय झालं तुम्हाला रुसायला, थोडेसे नाराज आहेत का, असं पण आता इकडे ही मुक्ता सागरला बोलते. तर सागर लगेच आपल्या खिशातून जी काही मूवीची तिकिटे असतात ती तिकिटे बाहेर काढतो आणि ती फाडून सागर या मुक्ताच्या हातात देतो. त्यानंतर सागर ते तिकीट सर्व मुक्ताच्या हातात देतो आणि बोलतो की धरा हे माझा जो काही प्लॅनिंग होता तो स्पॉईल केल्याबद्दल. त्यानंतर मुक्ता बोलते की तुम्ही खरोखर तिकीट काढले होते का? इकडे हा सागर बोलतो की मग मी काही मस्करी करत होतो का? आता सागर खूपच भडकतो. इकडे ही मुक्ता सर्व काही सागरकडे बघत राहते. त्यानंतर सागर बोलतो की माझंच चुकलं हो, मी तुमची अगोदर अपॉइंटमेंट घ्यायलाच पाहिजे होती की मुक्ताला वेळ आहे की नाही, मुक्ता फ्री आहे की नाही, परंतु मी तसं न करता डायरेक्टली तिकीटं काढली, माझीच झाली, असं पण सागर या मुक्ताला सांगत असतो.
त्यानंतर इकडे हा सागर खूपच भडकतो. सागर ह्या मुक्ताला बोलतो की खरोखर मी गाढवच आहे, मीच चुकलो, मी तुम्हाला असं सरप्राईज द्यायला नकोच होतं, असं पण इकडे हा सागर या मुक्ताला बोलत असतो. त्यावेळेस आता इकडे मुक्ता हे सागर समोर जाऊन उभी राहते आणि लगेच कान धरून माफी मागते आणि बोलते की सॉरी सागर, मी तुमची कान धरून माफी मागते, परंतु माफ करा मला, असे पण आता मुक्ता या सागरला बोलते. तर सागर बोलतो की नाही नाही, मी तर तुम्हाला माफ करणार नाहीच आहे. त्यानंतर इकडे आता मुक्ता बोलते की अहो मग मी तुमची कशी माफी मागू सांगा ना प्लीज तुम्ही मला, असं पण मुक्ता या सागरला सांगते. त्यानंतर सागर बोलतो की थांबा आता मी सांगतो तुम्हाला, असं म्हणत सागर लगेच दरवाजा लावून घेतो आणि मुक्ताला आपल्या जवळ घेतो. इथून पुढे माफी कशी मागायची हे सर्व मीच ठरवणार, असं पण सागर या मुक्ताला बोलतो आणि मुक्ताचे हात आपल्या हातात घेतो. तर इकडे आता ह्या मुक्ताच्या डोक्यामध्ये वेगळाच काहीतरी प्लॅनिंग चालू असतो, हे सर्व सागरच्या लक्षात येतं. इकडे आता सागर लगेच लांब होतो. मुक्ता विचारते की काय झालं, तर सागर बोलतो की नक्कीच तुमच्या डोक्यामध्ये वेगळे काहीतरी प्लॅनिंग चालू आहे, ते सर्व तुमच्या फेसवरून मला दिसतंय, असे पण सागर या मुक्ताला बोलतो. मला माहीत आहे काय चालू आहे तुमचं, तुमच्या डोक्यामध्ये फक्त कोमलचाच प्लॅन चालू आहे, कोमलचाच पाडा चालू आहे, असं पण इकडे हा सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे हा सागर रूममध्ये असतो, तर आपली ही मुक्ता सागरला सांगते की तुम्हाला माहीत आहे का आपल्या घरातून एक व्यक्ती त्या अभिषेकला खूप सपोर्ट करते. त्यावेळेस आता इकडे सागर बोलतो की नाही असं नाही होणार मुक्ता. तर मुक्ता बोलते की हो, आणि ती म्हणजे सावनी, असं पण इकडे ही मुक्ता आता सागरला सांगते. सावनीचं नाव ऐकता सागरला धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात की तू थोडीशी घरामध्ये जी काही हळद आहे ती खलबत्त्यामध्ये कुटून अभिषेकच्या घरी घेऊन जा आणि त्याला लाव, असं पण इकडे इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात. त्यानंतर मुक्ता ही सर्व काही कान देऊन ऐकते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी आपल्या मनाशी बोलते की आता मोडलेलं लग्न जे काही अर्ध्यावर मोडतं ना ते मोडल्यानंतर काय परिस्थिती होते हे सर्व आता कोळी कुटुंबाला समजणार आहे, असं पण इकडे आता ही सावनी आपल्या मनाशी बोलते. इकडे मुक्ता बोलते की मी पण काय एवढी गाफील नाही आहे तुझ्यामध्ये अडकायला, तुला नाही मी सर्वांसमोर हरवलं तर नावाची ही मुक्ता कोळी नाही, असं पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो आता मुक्ता ह्या अभिषेकचं आणि ह्या कोमलचं होणारं लग्न कशा प्रकारे मोडणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.